नमस्कार मंडळी, मी अंकुर नर्सरीतून महेंद्र रामचंद्र गोलांबडे बोलत आहे. आता सध्या आपल्याकडे आंबा, त्यामध्ये हापूस, केशर, रत्ना, सिंधू, पायरी, राजापुरी, मल्लिका, तसंच दूधपेढा ही कलमं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे विठ्ठल सुपारी, सफेद जाम, लाल जाम, हिरवा जाम, तसेच नारळ, मसाल्याची झाडं इत्यादी, चिकू इत्यादी सर्व झाडे नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत विक्रीसाठी.
नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमचं आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघू शकता आपण आलेलो आहोत अंकुर नर्सरीमध्ये. तुम्ही आपल्या चॅनलवरती बऱ्याचशा व्हिडिओ बघितल्यात. व्हिडिओ दाखवायचं कारण एवढंच की झाडे लावा झाडे जगवा आणि ती झाडे नर्सरीतून विक्रीसाठी उपलब्ध आहेत, ती या आणि तुम्ही खरेदी करा आपल्या पसंतीने. आम्ही कोणत्याही प्रकारची होम डिलिव्हरी करत नाही मंडळी. बघा आता मी तुम्हाला नर्सरी दाखवतो, इकडे कशा प्रकारची झाडं आहेत आणि किती मोठी नर्सरी. आणि हे बघा, हे इकडे आंब्याचे खूप सारे प्रकार ठेवलेले आहेत. मोठी जी झाडं आहेत त्यांच्यावरती तुम्ही मागे फळं लागली होती ते तुम्ही बघितले आहेत. इकडे छोटी छोटी झाडं आहेत, एक वर्षाची, 2 वर्षाची, 3 वर्षाची अशा प्रकारची नर्सरीमध्ये झाडं उपलब्ध आहेत. आणि मी तुम्हाला जे नर्सरीचं जे मेनू कार्ड असतं, म्हणजे झाडांची किती प्रकार आहेत विक्रीसाठी, ते मी तुम्हाला त्याचे फोटोज मी खाली देईन, कॉन्टॅक्ट नंबर देईन आणि इथे यायचं कसं याचा मॅप आपण बनवलेला आहे. मॅपवरती आपण अपडेट आहोत गुगलवरती. तर तुम्ही अंकुर नर्सरी जालगाव दापोली पांगरवाडी जर असं टाकलं तरी तुम्हाला गुगल इथपर्यंत घेऊन येईल. ही व्हिडिओ बनवायचा एक उद्देश काय की खूप सारे लोक आता जी लागवड करतात त्यांना झाडाविषयी जेव्हा आपण झाड लावतो त्याची पूर्ण माहिती असणं गरजेचं असतं. म्हणजे जर समजा आता एखादा नारळ लावतोय तर तो नारळ साधारण किती वर्षात मला फळं देईल हा सर्वांचा पहिला प्रश्न असतो की तो झाड आहे ना मी लावल्यावर किती वर्षात फळं देईल. पण हेच गोष्ट प्रॉब्लेमॅटिक म्हणजे कसं, पहिले झाड तर लावा, ते झाड लावल्याच्या नंतर ते व्यवस्थितरित्या मोठं करा, त्याला जगवा, त्याच्यासाठी काय खत पाणी लागतं ते योग्यरित्या जर दिलं तर ते झाड व्यवस्थित मोठं होईल आणि तुम्हाला योग्य ते उत्पादन देईल. मग ही महत्त्वाची गोष्ट याच्यात अशी आहे की ते झाड जेव्हा आपण विकत घ्यायला येतो आणि जेव्हा तुम्ही ते विकत घ्यायला याल तेव्हा तुम्हाला त्या झाडाविषयी संपूर्ण माहिती दिली जाईल. म्हणजे हे झाड किती वर्षाचं आहे आणि ह्या झाडाला जेव्हा तुम्ही लागवड कराल तेव्हा ह्याला खत पाणी काय द्यायचं, ते खत पाणी किती वर्ष द्यायचं आणि किती महिने द्यायचे, किती महिन्यांनी त्याला खत पाणी द्यायचं, हे सर्व तुम्हाला ह्याची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि जेव्हा ही माहिती आपल्याला भेटते तेव्हा आपण व्यवस्थितरित्या झाडांची लागवड करू शकतो, त्यांना योग्य ते खत वगैरे देऊ शकतो. आणि अशा वेळेला आपण जेव्हा झाडांना खत पाणी देतो तेव्हा ती झाडं भरून येतात, फळ देतात. आणि म्हणजे कसं तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे खत पाणी दिलं तर ते चांगल्या प्रकारे तुम्हाला फळ देणार. किती प्रकारची आहेत आपल्याकडे फळझाडे आणि त्यांची साईज किती असते, त्याच्यानंतरला त्या झाडाला खत पाणी कसं द्यायचं, काय याचे योग्य नियोजन कसं करून ती झाडं लावायची, याची संपूर्ण माहिती तुम्हाला नर्सरीमध्ये दिली जाते. तर तुम्ही बघू शकता इकडे आता काम चालू आहे. हे बघा, हे नवीन नवीन आंब्याची आता रोपं बनवत आहेत. तर हे बघा, ते हे बाटे टाकून हे बघा कसे नवीन नवीन रोपं तयार झालेत आणि त्यांची स्वतः कामं इकडे बाबा करतात. हे बघा, ते बट भरतात. हे बघा कशी बट भरतात बघा. जे तुम्ही तिकडे नवीन नवीन ती रोपं बघतात त्यांना इकडे छाटलेली आहे सर्वांना आणि त्यांना हे बघा असे कलम भरलेले जातात. तर ते स्वतः संपूर्ण इथलं काम करतात, स्वतः झाडं बनवतात आणि योग्य ती माहिती प्रेक्षकांपर्यंत, पर्यटकांपर्यंत पोहोचवतात. आज खूप सारे लांबून लांबून कस्टमर येतात. तुम्ही सुद्धा कुठच्या खेडेगावातून, शहरातून जर व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही कोकणात दापोलीमध्ये अंकुर नर्सरीला व्हिजिट करा आणि आपल्याला पाहिजे असलेली झाडं पसंतीने खरेदी करा. त्याच्यामुळे काय होतं की खूप साऱ्या लोकांचे मेसेज येतात की तुम्ही डिलिव्हरी का नाही करत. डिलिव्हरी करायला काय नसतं, पण ती जी झाडं आहेत ते आपण कस्टमरला पाठवतो तर ती त्यांचं काय म्हणणं असतं कधी कुठच्या वेळेस की बाबा ती खराब आहेत, ती सुकलेली झाडं पाठवलेत किंवा छोटीच झाडं आहेत किंवा ती तुटून आलेत किंवा त्यांची माती सांडले झाडांची, असे खूप सारे कमेंट्स येतात आणि मग ते झाड पाठवून उपयोगात होत नाही. मग अशा वेळेस जेव्हा स्वतः कस्टमर येतो आणि व्हिजिट करतो आणि आपल्याला पाहिजे असलेले झाड खरेदी करतो स्वतःच्या पसंतीने, तेव्हा एकही कंप्लेंट येत नाही. त्याचं कारण असं, कारण कस्टमरने स्वतःच्या पसंतीने घेतलेलं असतं झाड. तर हे बघा, बघू शकता प्रचंड प्रमाण वेगवेगळ्या प्रकारची झाडं अवेलेबल आहेत. पावसाळ्याचा सीझन आहे, सर्वजण झाडे लावतात, तर तुम्ही सुद्धा नर्सरीला व्हिजिट करा आणि नवीन नवीन तुम्हाला जी पाहिजेत ती झाडं खरेदी करा. आज विठ्ठल सुपारीची तुम्हाला मी रोपं दाखवतो. ती विठ्ठल सुपारी कमी उंचीपासून आपल्याला फळं द्यायला चालू होते. इथे आपण बघू शकता, हा बघा हा नारळ आहे, किती कमी हाईटवरती लागलाय बघा. तर अशी कमी हाईटवरती लागणारी झाडं आहेत त्याची माहिती तुम्हाला मिळणार, ती कशी योग्य ती लागवड करायची, त्याला खत पाणी कसं द्यायचं, ते सर्व तुम्हाला संपूर्ण माहितीसहित झाडं घेताना तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार. आणि अशा रीतीने वेगवेगळ्या प्रकारची झाडं नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. तर तुम्ही अंकुर नर्सरीला व्हिजिट करा आणि आपल्याला पाहिजे असलेली झाडं आपल्या पसंतीने खरेदी करा. नर्सरीचा संपूर्ण पत्ता आणि जे मेनू आहे, कोणत्या प्रकारची फळझाडे, मसाल्याची झाडं विक्रीसाठी उपलब्ध आहेत ह्याची संपूर्ण माहिती मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच फोटोंच्या माध्यमातून देईन, ते तुम्ही पहा. आणि मी मॅपचा ॲड्रेसचा लिंकसुद्धा मी देईन, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही जरूर पहा, त्याच्यावरती क्लिक करा आणि ह्या नर्सरीला इथे येऊन व्हिजिट करा. Bye bye.